स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. साक्री तालुक्यातील घोड्यामाळला पाणी देण्यास सतरा गावांचा विरोध, जिल्हाधिकारींना दिले त्या संदर्भातले निवेदन. साक्री तालुक्यातील पिंपळनेर जवळील सामोडे येथील घोड्यामाळला पाणी देण्यास सतरा गावांनी विरोध दर्शवित याकडे प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी आज धुळे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ग्रामस्थांनी आंदोलन केले. दरम्यान या विषयासंदर्भात या अगोदर देखील जिल्हा प्रशासनाला निवेदन देण्यात आलेले होते. मात्र प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्याने आज पुन्हा आंदोलन करण्यात आले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने या आंदोलनात सहभागी झाले होते.
मी मारू शांताराम पवार, अ, नवेनगर या गावाचा रहिवासी आहे आणि आमची समस्या अशी आहे की सामोड्या ग्रामपंचायतसाठी जो डायरेक्ट धरणातून, जामखेडी धरणातून पाणी घेणार आहे त्या घोड्यामाळसाठी, तो आमचा विरोध आहे. आणि या विरोधासाठी आमचे ग अ, गावाजवळचे जवळजवळ अ, नवेनगर, अ, पुनाजीनगर, अ, तापूर, धंगाई, हा चिप्पी, मोहाने, जबापूर, दवळीर, जंजाळे या गावांचा विरोध असल्यामुळे आम्ही आज कलेक्टर मॅडमांकडे निवेदन देण्यासाठी आलेलो होतो. तरी ही मागणी आमची रास्त आहे आणि आम्ही काय म्हणतोय की आम्हाला आम आ- आम्हाला पण विश्वासात घेऊन किंवा अ, ह्या गोष्टी करायला पाहिजे होत्या. आणि जो पेसा क्षेत्रातील पाणी आहे तो आम्ही घोड्यामाळासाठी देणार नाही अशी आमची रास्त मागणी आहे. त्याच्यामुळे आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो होतो.